बघा, एका किल्ल्यावर काही सैनिकांना पन्नास दिवस अन्न पुरते. दहा दिवसानंतर पाचशे सैनिक जास्तीच आलं, त्यामुळे उर्वरित अन्न पस्तीस दिवस पुरल सर. तर सुरुवातीला किल्ल्यावर किती सैन्य होतं असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो, इथं सैनिक आणि इथं दिवस अशी मांडणी. उदाहरणार्थ पूर्वीचं किल्ल्यावरील सैन्य यक्स होतं आणि या सैन्यांना यक्स असलेल्या जे समीकरण स्वरूप यक्स असलेल्या सैनिकांना पन्नास दिवस पुरेल एवढा अन्न साठा किल्ल्यावर उपलब्ध होता. आता गणित काय म्हणते की दहा दिवसानंतर पाचशे सैनिक जास्तीचे आले. दहा दिवसानंतर पाचशे सैनिक जास्तीचे आलेत येऊ द्या, मात्र दहा दिवस या यक्स असलेल्या सैनिकांना दहा दिवसाचा अन्नसाठा समाप्त केला, म्हणजे आता चाळीस दिवस पुरेल एवढा अन्नसाठा त्या यक्स असलेल्या सैनिकांना पुरेल एवढा अन्नसाठा आता किल्ल्यावर उपलब्ध. दहा दिवसानंतर इकडं सैनिकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काय, पाचशे सैनिक जास्तीचं आलं, म्हणजे इकडे योजना काय, आता सैनिकाची संख्या कोणती सर, तर यक्स अधिक पाचशे. करायचं काय आता लक्षात घ्या. प्रश्न जो विचारला की सुरुवातीला किल्ल्यावर किती सैन्य होतं, या चाळीसचा गुणाकार यक्स सोबत करा. आता भागीला मांडा यक्स अधिक पाचशे, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चाळीसचा गुणाकार यक्स सोबत म्हणजे चाळीस गुणिला यक्स आणि छेदस्थानी काय, हे सैनिकांची संख्या पूर्वीची आणि नव्यानं आलेले पाचशे अशी यक्स अधिक पाचशे. आता समोर त्यामुळं उर्वरित अन्नसाठा पस्तीस दिवस पुरल, हे पस्तीस दिवस मांडायचे समोर. अशा पद्धतीची काही योजना करा. आपल्याला बाय ऑप्शन सुद्धा अशा पद्धतीच्या प्रश्नात पावलं सहजपणे टाकता येतात, पण ही सोपी क्लुप्ती लक्षात घ्या. आता काय करायचं सर, हा गुणाकार चाळीस यक्स अंशामधला छेदस्थानी यक्स अधिक पाचशे समोर पस्तीस. लेकरांनो चाळीस यक्सला एकटं करा, या पस्तीस कडे जाताना हे यक्स अधिक पाचशे हे कंसातील पद याला कंसात टाका सर, कंसातील हे पद इकडं पस्तीस सोबत गुणीला स्वरूपात. आता चाळीस यक्स पस्तीस आतील पदाला गुणीला सर, म्हणून पस्तीस गुणीला एक्स पस्तीस एक्स अधिक चिन्ह पस्तीस गुणीला पाचशे, हा गुणाकार सतरा हजार पाचशे एवढा येतो. आता चाळीस यक्स कडे येताना पस्तीस यक्स वजा स्वरूपात समोर सतरा हजार पाचशे, आता एकटे करा, ही वजाबाकी पाच एक्स सर समोर सतरा हजार पाचशे. आता एक्स ला बिंदास्त एकटं करा, सतरा हजार सतरा हजार पाचशे कडे जाताना पाच भागीला स्वरूपात का मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. पाच इथं एक्स सोबत गुणीला आहेत, परस्पर विरुद्ध बाजूला जाताना भागीला. आता हा भाग हा भाग कसा जातो सर, तर तीन हजार पाचशे असा जातो. लक्षात घ्या, वाटल्यास देऊन पहा. यक्स म्हणजे काय तर पूर्वीचं सैन्य किती, असा जो प्रश्न होता किल्ल्यावर किल्ल्यावर पूर्वीचं सैन्य, पूर्वीचं सैनिक किंवा सैन्य किती तर तीन हजार पाचशे, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असतील, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न त्यांच्या हितार्थ अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.